आयुर्वेदात ओवा काळे मीठ व हिंगाला फायद्याचे मानले जाते. गॅस ऍसिडिटी आणि अपचन दूर करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर पाहूयात कोणत्या आजारावर काळे मीठ ओवा व हिंगाचा वापर होतो. याचे चूर्ण कसे बनवायचे? आयुर्वेदामध्ये बऱ्याच वस्तूंचा समावेश करतात त्यामध्ये सगळे आपल्या किचनमध्ये वापरत असतो. त्याचे उपयोग वस्तूमध्ये ओवा काळे मीठ व हिंग यांचा समावेश होतो. हे तीन वस्तू औषधामध्ये बऱ्याच आजारावर उपयोग होत असतो. ओ ओव्यामध्ये थायमोल नावाचे योगी युनिक असते, जे आपल्या शरीरातील गॅस व ॲसिडिटी आणि पचनासंबंधी समस्यास आपणास आराम देत असते. त्याचप्रमाणे पोट फुगले तर हिंगामुळे आपणास आराम मिळतो. हिंगामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीमायक्रोबियल, अँटीसेप्टिक आणि अँटीस्पास्मोडिक जसे गुण असतात. काळे मीठ पचनासंबंधी समस्यावर काम करते. जर आपण या तीन वस्तू मिळून खाल्ल्या तर बऱ्याच पोटाच्या समस्यावर आपणास आराम मिळू शकतो. पाहूयात आपण यांचे एकत्र खाण्याचे फायदे. गॅसच्या समस्यावर आराम. जर आपण ओव्याबरोबर काळे मीठ व हिंग मिसळून खाल्ले तर गॅसच्या समस्येवर बराच फायदा होतो. त्याचप्रमाणे गळ्यामध्ये जळजळ ॲसिडिटीला बऱ्याच प्रमाणात कंट्रोल होऊ शक शकतो. यामध्ये अँटीसेप्टिक आणि अँटी मायक्रोबियल तत्व आढळून येतात, जे आपणास फायदा देतात. तसेच पचनासंबंधी समस्या दूर होते. मायक्रोबियल तत्व आढळून येतात, जे आपणास फायदा देतात. त्याचप्रमाणे पचनासंबंधी समस्या दूर होते. ज्या लोकांना पचनासंबंधी समस्या असते, आपले जेवण आसानीमध्ये पचत नसेल तर त्याकरता एक चमचा ओवा काळे मीठ चूर्ण औषधाचे काम करत असते. यामुळे आपले जेवण पचण्यासाठी व वजन घटवण्यासाठी मदत होते. जर आपण खाल्लेले अन्न पचत नसेल तर ओवा काळे मीठ व हिंग मिसळून खाल्ले तर पचनासंबंधी समस्येपासून आपणास आराम मिळतो. या तीन वस्तू मेटाबॉलिझम वाढवत अस असतो. शरीरातील जमलेली अतिरिक्त चरबी कमी करत असते. त्याचप्रमाणे महिलांमध्ये पिरियडमध्ये पोटात दुखत असते, त्यावर ओवा खाल्ले तर आपल्याला फायदा होऊ शक होतो. ज्या लोकांनी ना बी पी राहत असतो ह्याकरता हे चूर्ण फायदे देत असतो. जर आपला बी पी नॉर्मल राहत असेल तर आपण याचे सेवन करू शकता. आपण हे मिश्रण सकाळी व संध्याकाळी चार गुणा कोमट पाण्याबरोबर घ्यावे.
आपण हे मिश्रण सकाळी व संध्याकाळी चार गुणा कोमट.
तसेच थंडी आणि सर्दी खोकला यामध्ये आपणास काळे मीठ ओवा व हिंग फायदे देत असतात.
पाण्याबरोबर घ्यावे. तसेच थंडी आणि सर्दी खोकला यामध्ये आपणास काळे मीठ ओवा व हिंग फायदे देत असतात.
हे चूर्ण घेतल्याने गळ्यामध्ये खाजवत असते, त्यामध्ये आपल्याला आराम मिळतो.
हे चूर्ण घेत घेतल्याने गळ्यामध्ये खव खवखवत असते, त्यामध्ये आपणाला आराम मिळतो.
याचे चूर्ण कोमट पाण्यासोबत घेतले तर आपणास आराम
याचे चूर्ण कोमट पाण्यासोबत घेतले तर आपणास आराम मिळतो.
मिळतो. आपण यामध्ये घरामध्ये हे मिश्रण तयार करू शकतो.
आपण घरामध्ये हे मिश्रण तयार करू शकतो. आपण या याला वाटून बनवू शकतो किंवा मिक्स किंवा मिक्सरमध्ये काढून ब घेऊ शकतो.
आपण याला वाटून बनवू शक शकतो. ह्याकरता आपणास दहा ग्राम हिंग, जवळजवळ तीनशे ग्राम ओवा व दोनशे ग्राम काळे मीठ घ्यावे.
ह्याकरता आपणास दहा ग्रॅम हिंग
ह्या सर्व वस्तू एकत्र करून वाटून घ्या.
घ्यावं लागेल. त्याप्रमाणे तीनशे ग्रॅम ओवा व दोनशे ग्रॅम काळे मीठ घ्यावे.
त्याचप्रमाणे आपण ह्या वस्तू एकत्र मिसळून ठेवू शकतो. हे मिश्रण सकाळी किंवा संध्याकाळी एक दोन चमचे खाऊ शकतो आणि त्यावर आपण कोमट पाणी
हे हे सर्व वस्तू एकत्र करून पिसून घ्या किंवा वाटून घ्या. त्याचप्रमाणे आपण ह्या वस्तू एकत्र मिसळून ठेवू शकतो.
प्यावे, त्यामुळे आपल्याला
हे मिश्रण आपण सकाळी किंवा संध्याकाळी एक दोन चमचे खाऊ शकतो.
फायदा होऊ शकतो.
त्यावर आपण कोमट पाणी प्यावे. त्यामुळे आपल्याला फायदा हो होतो.